निळ्या लांगीमध्ये जगामधलं रौप्य पदक मारणारा महाराष्ट्राचा आणि भारताचा पैलवान महेंद्र गायकवाड, आपल्या होम पिचवरती आपल्या जिल्ह्याचा ज्येष्ठ पैलवान, सिनियर पैलवान बालारफी शेख दोन हजार अठराचे महाराष्ट्र केसरी, सोलापूर जिल्ह्यात खडकी गाव, एकेकाळचे नावाजलेले पैलवान आदमभाई शेख यांचे चिरंजीव, हनुमान आखाडा पुणे वसंत गणेश धांगरचा पट्टा आणि महेंद्र गायकवाड मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांचा पुतण्या, नागनाथ गायकवाडांचा पुतण्या आणि बाबासाहेब गायकवाडांचा चिरंजीव, त्याचे वडील गावचे सरपंच आहेत. कुस्ती लागली आहे सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये निमगाव सन्माननीय लोकनेते बबनरावजीदादा शिंदे यांच्या गावामध्ये, सन्माननीय आमदार संजय मामा शिंदे यांच्या गावात, राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये जी हनुमान यात्रा साजरी केली जाते आणि या यात्रेच्या निमित्तानं भीमकाय ताकदीचे दोन पैलवान एकमेकाच्या विरोधात भिडलेले आहेत. कुस्तीचे आश्रय जाते आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात गंगावेस तालमीमधून ज्यांचा प्रवास सुरू होतो ते आदर्श उद्योगपती आणि एकेकाचे नावाजलेले पैलवान उत्तमदादा फडतरे पंचाच्या भूमिकेमध्ये या महान कुस्तीसाठी पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात. एकेरी पटाला घुसलेला आहे पैलवान. हो हो हो, शबास. सोडा सोडा सोडा, करा की टाळ्या, टाळ्या करा की आता. अशीच कुस्ती होणार आहे. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. हा, ज्याला बीपी शुगर आहे त्यांनी घर गाठा. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम, खेळ कुस्ती. नव्या दमाचा पैलवान महेंद्र आणि अनुभवाला जास्त बालारफी शेख. शबास. लोकप्रिय सरपंच, युवा सरपंच, वजनदार सरपंच सन्माननीय यशवंत भैया शिंदे, गंगावेस तालमीचे लढवय्ये पैलवान यांच्या प्रयत्नातनं साकारलं हे मैदान.
दोघांची उंची सारखी आहे, ताकद सारखी आहे. शबास. हीच कुस्ती कुर्डूमध्ये झाली होती, हीच कुस्ती आज इथं होते. अनेक ठिकाणी कुस्ती होणार आणि एक पटाला महेंद्र बाहुबली घुसलेला आहे. एका पायावरती बालारफी नाचायला लागलेला आहे आणि सुटलेला आहे. दोघांसाठी टाळ्या करा, टाळ्या. परत समोरासमोर कुस्ती. दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र केसरी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, ज्याच्याकडे सोन्याची अर्धा किलोची गदा आहे. सोनं झालंय आता त्र्याहत्तर हजार रुपये तोळा. त्याच्याकडे अर्धा किलो गदा कुस्तीमुळे मिळाली एखाद्या पैलवान. ही अजरामर गोष्ट असते. अमुक अमुक गावचा पोरगा सोन्याची गदा मिळवली, ती महेंद्र गायकवाडचं नाव कोण पुसू शकत नाही. आणि बालारफी शेख दोन हजार अठराला गदा मिळाली आहे. महाराष्ट्र केसरीची पाच किलो चांदीची. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला. एकोणीसशे त्रेपन्न पासून महोत्सव भरायचा आणि एकोणीसशे एकसष्ट ला पहिली गदा दिली गेली. दिनकरी दह्यारीला मुंबईच्या बिरजू यादवला घिसा डावावरती मारलं. एकोणीसशे पासष्ट भगवान मोरे सोलापूरच्या सदाशिव ताकमोगेला हरवलं. एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर महाराष्ट्र केसरी झाले. चौसष्ट ला तिप्पन्ना बिराजदार हरवलं, पासष्ट ला मोहन शेख बिसेर हरवलं. हो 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 हो, समोरून लांब पकडलेले आहे. शबास. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस चार पाच वर्ष तो स्तर टिकवणं सोपं नाही. बालारफी शेखनं ती योग्यता आपली टिकवलेली आहे. नव्या दामाच्या महेंद्र गायकवाडची कुस्ती माझ्या समोर ज्यावेळा बालारफी शेख एक लाख रुपये लढवत त्यावेळा महेंद्र गायकवाड लढत होता पाचशे रुपयाला. दमादार घोडक्याची या बालारफी शेखची बारा ते चौदा वेळा कुस्ती झाली. त्यावेळा महेंद्र गायकवाड माझ्या समोर शंभर रुपयाला लढला. आज बालारफीनं तो स्तर टिकवलेला. करा बालारफीसाठी टाळ्या सर्वांनी. शाबास! ओ! सोडा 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 सोडा. शबास आहे. अक्का महाराष्ट्र कुस्ती पाहतोय. हजारो प्रेक्षक इथे गॅलरीवर बसलाय. परत एकेरी पटाला महेंद्र घुसलेला आणि कब्जा महेंद्रकडे आलेला. बालारफी मोठ्या चपळाईनं दोन्ही गुडघे खडे करून उभा राहण्याच्या प्रयत्नामध्ये आणि कब्जा महेंद्रकडे आलेला आहे. एकशे पंचवीस किलोचा घोटना मानावर बसलाय. आपल्या मानावर बसला की दिवसा चांदण्या, त्यासाठी खोराक खावा लागतंय. सात्विक आहार रोज पहाटे चारला लोण्याचा गोळा पोटात जातोय. लोणी पचवायला मेहनत मारावी लागते. मस्तीचा खोराक पचवण्यासाठी खोराकच खावा लागतोय. अनेकांनी सहजासहजी मानावर असा हल्ला तर आपण म्हणतोय लहान मेंदू आहे, जोरात मारू नको, काहीतरी होईल. कुठे गेला लहान मेंदू आता?
याला कष्ट आहे, प्रॅक्टिस मॅक्स. पक्षाला माहित असतंय फांदी जरी मोडली माझ्या पंखात माझं बळ आहे, ते मला कधीच पडू देणार नाही. बालारफी शेखला आत्मविश्वास आहे, पण मानेतील कर जर एकदा गेला तर कुस्ती गेली असं समजतो. असलम काजी पैलवानाचा घुटना अख्ख्या भारताला माहित होता. शबास ओ शबास ओ बले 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 बाप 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 करा की टाळ्या. एक मिनिट. शबास, याला नम्रता म्हणायची. करा की टाळ्या दोघांसाठी. परत महेंद्रकडे कब्जा. शबास. समुंदर की नौका लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. शबास. एवढा घुटना सोसणं सोपं नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे पाण्यात मासा झोप घेतो कैसा. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. फार कष्टातून एवढा मोठा पैलवान घडतोय बालारफी शेख सारखा आणि महेंद्र गायकवाड सारखा. आता कोणी उठतंय मसोबा केसरी होतोय. दोन हजाराची जोड झाली की गदा हायच, जिपशीतनं मिरवणूक निघालीच गावात, पाहुण्याची वर्दळ वाढलेली हायच. शबास. उठना आणि त्यातून वाजलेला वाहेगुरु बा बा बा. शबास. बोलो बजरंगबली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. अवघं दुमदुमलं निमगाव. घुटना ठेवलेला हाताचा घुटना आतापर्यंत होता, आता पायाचा घुटना ठेवला. असं युद्ध पाहून महाभारतामध्ये अर्जुन अर्जुनाचं आणि कर्णाचं युद्ध पाहून बजरंग बली सुद्धा डसा डसा रडले होते. ते कशा स्वरूपात? अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्णाने हनुमान रायाला वृद्ध अवस्थेमध्ये झेंड्याच्या स्वरूपात बसवलं होतं आणि युद्ध चालू होतं सख्या भावाचं, इकडून बाण सुटत होता, तिकडून बाण सुटत होता. आणि संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळा शस्त्र खाली टेकवायची होती त्यावेळा झेंडा वला झाला होता, झेंडा फडकत नव्हता. युद्ध संपल्यानंतर हनुमानाच्या जवळ भगवान श्रीकृष्ण गेले. आज झेंडा का फडकत नव्हता हनुमान राया? भगवान श्रीकृष्णाला उत्तर दिलं, माझं मन एवढं घालमेल झालं होतं, सख्खे दोन भाऊ एकमेकावर तुटून पडले होते आणि ते पाहून मी डसा डसा रडत होतो, म्हणून झेंडा वला झाला होता. असं युद्ध पाहावं, माणसाची आत्मीयता जागी व्हावी. लेकरं काय चांगले लढा लागले लढा लागलेले आहेत, करा की टाळ्या. गुटलारी कुस्ती संपली. पंचाचा निर्णय काय येतो? महेंद्र बाहुबली सातशे पाच विजय झालेला. अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्ती आता जंगी मैदान.